नमस्कार आपण पाता धडक इधडक लाईव रणसंग्राम दोन हजार चोवीस गेवराई तालुका विधानसभा मतदारसंघामधील जे काही गेवराई तालुक्याच्या मतदारसंघामध्ये जे काही प्रचारसभा सध्या चालू आहेत आणि या प्रचारसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बदामराव पंडित यांच्या प्रचारार्थी त्यांचे चिरंजीव यशराज पंडित हे तलवाडा सर्कलमध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि याच प्रचारसभेमध्ये फिरत असताना मतदारांशी कसा संवाद साधला आणि मतदाराकडून आपल्याला कशा पद्धतीत रिस्पॉन्स भेटला या संदर्भात आपण त्यांच्याकडे चर्चा करा काय सांगाल आजची जी प्रचारसभा आपण या ठिकाणी रॅली काढली आणि या रॅलीमध्ये आपल्याला कशा पद्धतीमध्ये मतदारांचा प्रसार प्रचार भेटला आज आभा जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी आज आपण तलवडा या गावात डोर टू डोर फिरलो आणि तुम्हाला मी सांगतो तरुणांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत आज सगळे आपल्यासोबत फिरवते आणि जो उत्साह सर्व नागरिक व सगळं सर्व व्यापारी लोकांना दिसला त्यातून हे एकच गोष्ट निश्चित होती की आपला हा तेवीस तारखेचा गुलाल हा फिक्स आहे जेणेकरून आपल्या सर्व तलवाड्या गावाकरांच्या का आपल्याला कामं करता येतील आणि आपण त्यांच्या सेवेत हजेर राहतो गेवरे तालुक्यामध्ये जे काही विरोधकाकडून जी काही भूमिका मांडण्यात येते आणि गेवरे तालुक्याचं जे राजकारण आहे हे संदर्भ फक्त उसापुरतच आहे पण गेवरे तालुक्यात अनेक असे प्रश्न आहेत जे काही आपल्या माध्यमातून सोडू शकताय सध्या आता आपल्या गेवराई तालुका हा खूप मोठा असल्यामुळं आपल्या गेवराई तालुक्यात आप खूप मोठे प्रश्न आहेत आणि आपल्या गेवराई तालुक्यात नव्हे तर या महाराष्ट्र राज्यात पण जे प्रश्न चालू आहेत ते खूप गंभीरतेने आपण घेतले पाहिजेत आता सध्या कुठल्याच महिलेला इथं सुरक्षित वाटत नाही परत जर आपण बघितलं कापसाला व्यवस्थित भाव नाही सोयाबीनला व्यवस्थित भाव नाही परत जर मग तुम्ही दुसरीकडे बघितलात तर आपल्या युवकांच्या रोजगाराची काही परिस्थिती तुमच्या सर्वांना जर माहीत आहे म्हणजे मागे आपल्या शिवसेनेचे जवळजवळ चाळीस आमदार त्यांनी फोडले होते म्हणजे आणि एक मन पण आले होते की पन्नास खोके एकदम ओके म्हणून पण ती मन आपण चेष्टेत घेतो पण ती मन आपण गंभीरतेने घेतली पाहिजे जर आपण जुळवलं त्याचा अर्थ असं होतो की जवळजवळ नुसतं चाळीस आमदारांनी त्यांच्या खिशात दोन हजार कोटी भरले तेच दोन हजार कोटी जर आपल्या या गेवराई तालुक्यात आले असते तर या गेवराई तालुक्याचा किती विकास झाला असता याचा आपण विचारही नाही करू शकत महाराष्ट्राचं राजकारण जे आहे महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष हे गेवराई तालुक्यात लागलंय गेवराई तालुक्यात अशी काही कुठली उभी आहे की जी गेवराई तालुक्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्ण खळबळ वाचते आता सध्या असं झालं आहे की गेवराई तालुक्यातली ही निवडणूक ही जनतेने हत्या घेतली आहे कारण की आता एक गाडी एकेक एका बाजूला एक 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 धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे म्हणून हे सर्व लोक हे आबांच्या पाठीमा उभं राहिलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगतो सर्व लोकांना आबांवर विश्वास आहे आणि त्यांना असं वाटतं की आबा जर आमदार झाले तर आपणच आमदार होतो आणि मी तुम्हाला सांगतो आबांच्या सोबतचे जेवढे पण सहकार्य आहेत त्यांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि मला निश्चितपणे असं वाटतं की येणाऱ्या काळात आबास आमदार या गेवराई तालुक्याचे होणार आहे येणाऱ्या वीस तारखेसाठी आपण मतदारांना काय आवाहन कराल जेणेकरून आपल्या आव्हानाला लोकप्रतिक आणि तुमच्या मतदाराकडून काही आपण काय आवाहन कराल मी सर्व मतदारसंघाला एवढंच विनंती करेल की येणाऱ्या वीस तारखेला आबांना मशाल या चिन्हा समोर बटन दाबून तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त मतदान देण्याचं काम करावं जेणेकरून आपण तुमचे जे काही प्रश्न असतील भले ते आपल्या युवकांच्या शिक्षणाच्या असतील किंवा रोजगाराचे असतील किंवा आपले शेती व्यवसायाचे असतील शेतीमालाच्या जा भावाचे असतील पाणी सिंचलचे असतील हे सर्व प्रश्न आपण येणाऱ्या काळात तुमचे प्रश्न आबांच्या माध्यमातून आपण विधानसभेत मांडू गरज पडली तर मुख्यमंत्र्यांनी पोहोचू आणि निश्चितपणे हे आपण सर्व तुमचे प्रश्न मार्गेलो या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या माध्यमातून जे काही प्रचार रॅली काढण्यात आली आणि प्रचार रॅलीमध्ये जे काही मतदारांचा जो काही स्पर्धेचा होता या ठिकाणी स्वतः यशराज पंडित यांनी पाहिलेला आहे आणि रणसंग्राम या ठिकाणी पुन्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही खळबळ माजणार आहे गेवरई तालुक्याचं राजकारण हे महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यापर्यंत पोहोचत आहे अशाच काही घडामोडी पाण्यासाठी पात्र कॅमेरामॅन विष्णू राठोसोबत मी सुरेश गांधी